नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत श्री आमदार श्री रवींद्र धंगेकरजी यांच्या ऑफिसमध्ये. यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत जे घडामोडी चालू आहे त्या संदर्भात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता जे आपण बघतोय की आता लोकसभेच्या उमेदवारीवर आपला शिक्कामोर्तब होतोय, तर या संदर्भात आपण काय सांगणार?
माझ्या सहित 20 लोकांनी उमेदवारी मागितली आणि 20 लोकांमध्ये अजूनही मला पक्षाने अधिकृत तसं काय माहिती दिली नाही, पण आमच्या चॅनलद्वारे मी बघतोय, पण मला अधिकृत अजून माहिती दिली नाही. अधिकृत माहिती दिली तर मी तुमच्याशी एकदम सविस्तर बोलेन. पण 20 लोकांनी उमेदवारी मागितली, ज्याला उमेदवारी देईन त्याला आम्ही विजय करण्याचं कालच बैठक झाली. बैठकीमध्ये ठरलं की पुणेकरांसाठी काँग्रेस मैदानात हा आम्ही काल नारा दिलेला आहे आणि ह्या नाऱ्यानुसार उद्या जी नाव जाहीर होईल त्याच्या पाठीशी उभं राहून किंवा उद्या मला मिळेल तर आम्ही एकत्र सगळे मिळून हे पुणेकरांच्या हितासाठी, पुणेकरांच्या विचारासाठी, पुणे स्वाभिमान पुणेकरांसाठी आमची लढाई रस्त्यावर आहे.
सर, आता जसं आमदारकीचं इलेक्शन झालं, दणदणीत आपला विजय झाला, तर या संदर्भात जे विरोधी पक्ष आहेत ते काही लोक म्हणतायत की ते आमदारकी झाले ते झाले, पण आम्ही आता टफ फाईट आपण देऊ, आणि ते पण कुठेतरी ऍक्सेप्ट करतायत की धंगेकर साहेबांना उमेदवारी मिळणार, हे चर्चा चालू आहे. तर आपण त्यांना काय सांगू इच्छिता?
ह्याच्यामध्ये पुणेकर जनता उत्तर देणार आहे आणि त्यांनी जे म्हणत असेल की भाजपाचा पुणे शहर हा बालेकिल्ला, तर हा जनतेचा बालेकिल्ला आहे. हा जनतेने ठरवल्यानंतर बालेकिल्ला होतो. गेल्या 10 वर्षामध्ये आपण बघितलं असेल की अनेक आश्वासन दिली आणि त्या आश्वासनामध्ये आपल्या ज्या भोलथापा दिल्या लोकांच्या लक्षात आलं आणि महागाई प्रचंड वाढली, 15 लाख रुपये आणि अनेक बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, महिला भगिनींचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्न लोकांना फसवलेले हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि महागाई एवढी प्रचंड झालेली हे जनतेने बघितलंय. त्यामुळे जनतेला हा माहिती आहे की यांनी कायम फसवण्याचा उद्योग केलेला आहे आणि त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुणे शहरामध्ये 50-55 दिवसामध्ये मतदान होणार आहे, त्याच्या रूपाने जनता त्यांना खऱ्या अर्थाने उत्तर देईल.
आता शेवटचा प्रश्न सर, की आता इलेक्शनचा मुद्दाच काय आहे हे जनतेला कळत नाही. विकास आहे की धर्माचा मुद्दा आहे? विरोधी पक्ष जे आहेत म्हणजे बीजेपी, त्यांच्याकडे काही मुद्दाच राहिलेला नाही असं वाटतंय. तर आपल्याला काय वाटतं की येणारे इलेक्शन जे आहेत लोकसभेचे, हे कोणत्या मुद्द्यावर होणार आहे आणि आपलं काय
हे पुणे शहर छत्रपती शिवाजी महाराजांचं पुणे शहर आहे आणि पुणे शहराचं स्वराज्याची स्थापना ह्या शहरामधनं झाली. सर्व समावेशक सगळ्यांना घेऊन छत्रपतींनी स्वराज्य उभं केलं आणि शाहू फुले आंबेडकर विचाराला मानणारा हा पुणे शहर आहे. आणि सातत्यानं आपण बघितलं असेल तर ही लाट आली असेल किंवा लोकांना ज्या पद्धतीने त्यांनी गृहीत धरून किंवा खोटी आश्वासन देऊन त्यांनी पदरात पाडून मतं घेतली, आता पुणेकर त्याला भीक घालणार नाही. पुणेकरांना माहिती की आपल्यासाठी काँग्रेस पक्ष हा चांगलं काम करू शकतो. त्याचबरोबर शिवसेना आहे उद्धव साहेबांची, त्याचबरोबर पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे आणि ह्या लोकांवर विश्वास आहे. वर्षानुवर्ष लोकांची मनं त्यांनी कामाच्या निमित्तानं, विकासाच्या निमित्तानं आणि देशाच्या प्रगती, वैभवशाली देशाला, प्रगतिशील देशाला काँग्रेसने सुवर्ण काळ दिलाय. मग आपल्या देशाची काय या 7-8 वर्षात काय लय भरभराट झाली का? तर ह्याच्या मागे आपल्या देशाचं नाव जगाच्या पातळीवर मोठ्या पद्धतीत होतं आणि त्या काळामध्ये काँग्रेस आणि मित्रपक्ष एकत्र हातात हात घालून काम करून या देशाला वैभवशाली केलं. ह्या 10 वर्षामध्ये आपण काय केलं तर अनेक संस्था विकल्या, रेल्वे विकली, टेलिफोन विकला, म्हणजे जे विकण्याचा धंदा चालू केलेला आहे. आणि याच्यामध्ये महागाई प्रचंड वाढली, नोटाबंदी आहे आणि अनेक लोकांना फसवणुकीचे उद्योग केले. 15 लाख रुपये देतो आणि आपण आता बघितलं असेल एक एक प्रकरण आता बाहेर येतात आणि याच्यामध्ये जे हिंदुत्वाची भाषा करतात त्याच्यामध्ये किती हिंदुत्व त्यात टिकून राहिले हे आता जनतेला शोधायची वेळ आली. आणि हा शाहू फुले आंबेडकर विचाराला मानणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळे इथं सर्व समावेशक, सर्व जाती धर्म ला एकत्र घेऊन ह्या पुणेकरांचा विकास काँग्रेसने केला, ह्याच्या पुढे करणार. आणि ज्या 10 वर्षामध्ये आपण बघितलं असेल तर 10 वर्षामध्ये पुण्याचा काय विकास झाला. आज पुणे शहरामध्ये पायाभूत सुविधा नाहीत, पुणे शहर गुन्हेगारी पुणे शहर आहे, अंमली पदार्थ पुणे शहरामध्ये, प्रदूषण पुणे शहरामध्ये आणि ट्रॅफिक जाम, ह्या सगळ्या विषयावर यांचं काम काय झालं हे जनतेला विसरायची वेळ आली. आणि बालेकिल्ला बिलेकिल्ला नाही, हा पुणेकरांचा बालेकिल्ला आहे.